की आम्ही अशा पिढामध्ये आणि त्रासामध्ये राहू नये म्हणून. आम्ही जर वचन वाचलं, हे फक्त एक उदाहरण झालेलं आहे, पण कित्येक सेवकांना आर्थिक त्रास आहे, आर्थिक पीडा आहेत, शारीरिक त्रास आहेत, मानसिक त्रास आहेत, पण याही त्रासामधून बायबलमध्ये त्यांनी देवाला विसरले नाही, देवाची सेवा करून त्यांनी सोडलं नाही. पाऊल एक पावलाचं सर्वात मोठं उदाहरण आमच्यासमोर आहे. त्याला स्वतःच्या पीडा सहन झाल्या नाहीत म्हणून तो म्हणतोय, परमेश्वरा मला या त्रासातून तू मुक्त कर. पण देवाचं वचन म्हणतं की तुला माझी कृपा पुरेशी आहे. माझी जर इच्छा आहे या त्रासामध्ये किंवा या वेदनेमध्ये तू राहावं आणि त्यासाठी माझी कृपा तुला द्यावी, तर मग तुला उत्तर मिळणं शक्य नाही. पावलाचं जेव्हा शिरच्छेद होण्याच्या अगोदर त्या पिढ्यातून मुक्त झाला, काय झाला काही माहिती नाही, पण त्याच्या शरीरामध्ये काटा होता असं म्हटलेलं आहे. एवढा धार्मिक व्यक्ती, प्रेषितांचे कृत्य 9वा अध्यायामध्ये देवाचा प्रत्यक्षात आवाज ऐकणारा, देवाची वाणी ऐकणारा व्यक्ती जो लख प्रकाश बघून जमिनीवरती पडला, त्याला पुढे किती पीडा सोसावं लागणार आहेत, किती किती ठिकाणी त्याला जाऊन सुवार्ता सांगावं लागणार आहे, या सगळ्या गोष्टीतून त्याला किती पीडा होणार, किती त्रास होणार. तो काय म्हणतो, बंधुजनांची संकटे, नगरावरती संकटे, त्याच्यानंतर गावातील संकटे, कित्येक वेळेस मला मिळालेला मार, 5 वेळेस छड्यांचा मार, दगड मार, निंदा, उपास मार, त्याच्यानंतर उपास करणे, या सगळ्या गोष्टीमुळे मला फार त्रास होतो. तरी देखील ज्या परिस्थितीमध्ये देवाने मला ठेवलं त्या परिस्थितीमध्ये राहण्यासाठी मी स्वतःला समाधानी मानतो. एक प्रकारच्या एवढ्या पीडातून आणि त्रासातून जेव्हा जाणे त्याला प्रसंग आला, त्याचं कारण तो असं म्हणतो, मंडळीसाठी मला तुम्हासाठी प्रसव वेदना होतात, म्हणजे त्रास आहे, एक प्रकारच्या पीडा आहे. चांगल्या गोष्टीसाठी आम्हाला त्रासातून आणि वेदनेतून जाण्याची जरी वेळ आली, मग त्या परिस्थितीमध्ये देवाचं वचन सांगतंय त्यातून देव सोडवणार आहे, त्यातून देव सोडवणार आहे. पण हे जरी असं वचन असलं, इब्री लोकांस पत्र यामध्ये 4 अध्याय 12 वचनामध्ये देवाचं वचन दोधारी तरवारीसारखं आहे, हे जर वचन असं असलं तर दुसऱ्या बाजूने जरी आम्ही विचार केला, लूकास वर्तमान 16व्या अध्यायामध्ये लाजर नावाचा व्यक्ती, त्याच्याबद्दल म्हटलं तो दरिद्री होता, त्याला श्रीमंताच्या दरवाजाजवळ घरच्यांनी टाकून दिलं.
टाकून दिलं म्हणजे सोडून दिलं पूर्ण, त्याच्याबद्दल विचार करणं बंद केलं. पुढे असं म्हटलंय त्याची परिस्थिती तिथपर्यंत येऊन थांबली नाही, उलट आणखी बिकट किचकट परिस्थिती त्याची झाली. अंगभर त्याच्या फोड्या होत्या, फोड्या बऱ्या झाल्या नाहीत, उलट वाढल्या. कारण जेव्हा पुढे आम्ही वाचतो की कुत्री येऊन त्याची फोड चाटत होती. कुत्री येऊन फोड चाटते म्हणल्यानंतर मग चांगलं असेल काही? एक तर दुःख की बघा पीडा कशा आहे त्याला, मानसिक आणि शारीरिक पीडा आहेत. कशा? मानसिक त्रास कसा, त्याला घरच्यांनी सोडून दिलं, दुसऱ्याच्या दरवाजावर नेऊन ठेवलं. त्याला शारीरिक पीडा पण आहेत, पूर्ण अंगभर फोड्या आहेत, पण त्या फोड्या थांबल्या नाहीत. त्या फोड्या आणखीन वाढल्या जाव्या किंवा आणखीन त्याला त्रास व्हावा, शारीरिक त्रास व्हावा म्हणून कुत्रे येऊन आणखी पुढे चाटत असत. म्हणजे रोग वाढतच चालला. जसं मार्कुस वर्तमान 5व्या अध्यायामध्ये 19 वचनामध्ये रक्तस्रावी स्त्री होती, ती पीडेमध्ये होती, त्रासामध्ये होती, वेदनेमध्ये होती. येशूच्या स्पर्शाने, येशूच्या सामर्थ्याने ती बरी झाली. पण हा धार्मिक व्यक्ती आहे लाजर. जसं की आम्ही मत्तय वर्तमान 34 अध्याय 19 वचनामध्ये वाचलं, तो धार्मिक काला जरी पिढीमध्ये टाकत असेल त्यातून सोडवण्यास तो सामर्थ्यशाली आहे. जरी तो जखम करतो पट्टी तोच बांधणार, जसं यशयाच्या पुस्तकामध्ये म्हटलंय. मग लाजराविषयी आम्ही वाचतो की त्याला एवढ्या पीडा असून देखील एक तरी शब्द देवाच्या विरोधात त्यांनी बोलावा, एक तरी शब्द देवाच्या विरोधात त्यांनी बोलावा. गप्प आहे तो, सगळ्याच परिस्थितीमध्ये गप्प आहे. इतकी सर्व कठीण परिस्थिती असताना देखील टाकून दिलेल्या व्यक्तींना एकही शब्द बोलत नाही, देवालाही बोलत नाही, श्रीमंत व्यक्तीलाही बोलत नाही, स्वतःच्या परिस्थितीलाही दोष देत नाही. त्याची धार्मिकतेमध्ये एवढा तो खचाखच भरला होता आतून, त्याच्या बाह्य शारीरिक पीडाला तो महत्व देत नव्हता असं मी म्हणतो. देवा, या परिस्थितीमध्ये राहून जरी मला मरण आलं तर नरकात जाण्यापेक्षा अशा परिस्थितीमध्ये राहून स्वर्गात जाईन, मी स्वतःला धन्य मानेन. त्याचा विचार आता असाच असेल बहुतेक. त्यांनी त्या पिढीतून मुक्त व्हावं म्हणून प्रार्थनाही केली नाही, तिथे काही शब्द नाही, तिथे उल्लेख नाही. पण किती पीडा आहेत, किती त्रास आहे. त्याच्या या धार्मिकतेमुळे देवाने त्याला स्वर्गात घेऊन जाण्यासाठी स्वर्गदूत पाठवले, त्याला उचललं. आणि लूकास वर्तमान 16 अध्याय 25 वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, अब्रामाच्या उराशी नेऊन ठेवलं. अब्राम असं म्हणतो, याला येथे समाधान मिळत आहे. जरी जगामध्ये पुष्कळ कष्ट आणि वेदना आणि त्रास आहेत, क्लेश आहेत, पण एक दिवस आम्हाला या पीडेतून मुक्त होऊन स्वर्गाच्या राज्यामध्ये दैवी समाधान आहे.
तिथं आहेत काही ना काही गोष्टीमुळे धार्मिकाला त्रास होतात, यातून सोडवण्यास देव समर्थ आहे. पण लाजराला मरेपर्यंत त्याच्या पिढेतून त्याला सुटका मिळाली, क्लेशातून सुटका मिळाली, काही सांगितलं नाही. मरण्या अगोदर तो बरा झाला असं काही नाही. काही आजार असे आहेत जे की प्रार्थना करून पण बरे नाही होणार, पण ते देवाच्या गौरवासाठी असणार. काही आजार असे आहेत ते देवाच्या गौरवासाठी दुसऱ्यांना साक्षी दाखल व्हावे म्हणून देव बरं करतो. एक चांगलं उदाहरण जर दिलं, अलिशा एवढा देवाचा सेवक
शेवटी पोटाच्या आजाराने मरण पावला. पीडा होत नसतील का? वेदना होत नसतील का? एवढा मोठा धार्मिकतेच्या उच्च स्तराला पोहोचलेला व्यक्ती, त्याच्या पोटामध्ये पीडा होत आहे, त्रास होत आहे, वेदना होत आहे, माहीत नाही काय त्रास होता, पण त्या त्रासामध्ये तो मरण पावला. देवाकडे प्रार्थना केली नसेल का? त्याच्या प्रार्थनेमुळे मेलेला व्यक्ती, मेलेले लेकरं जिवंत झाले. त्याच्या शब्दामुळे अद्भुत गोष्टी घडल्या. दुष्काळाच्या परिस्थितीत देवाने अनुकूल परिस्थिती घडवून आणली. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेवटी त्याच्या पोटाच्या आजारामध्ये तो मरण पावला. पण त्याने देवाला दोष नाही दिला. देवा, मी एवढ्या त्रासात आणि वेदनेत असताना देखील माझ्याद्वारे दुसऱ्यांना तू बरं केलं आणि मी बरा होत नाही. कदाचित त्याने हे समजलं असेल की कदाचित देवाची इच्छा असेल मी या परिस्थितीमध्ये राहून देवाकडे जाऊ. बायबल आपल्याला किती आशादायी सांगतं बघा. धार्मिकतेचं जीवन जगणे म्हणजे त्रास होणार नाही, वेदना होणार नाही, शारीरिक पीडा होणार नाही असं नाही. आणखीन एक उदाहरण जर पाहायला गेलं तर योबाचं सगळ्यात चांगलं उदाहरण आहे. योब पहिल्या अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये त्याच्याबद्दल काय म्हटलंय, तो असं म्हणतो, देवाकडून सुखच घ्यावे आणि दुःख घेऊ नये. काय त्याच्या घरातलेच लोकांनी त्याला कशा प्रकारे शब्दांचं वर्तन दिलं, कसं वर्तन केलं आपल्याला माहीत आहे. पण योब 1:1 मध्ये असं म्हटलंय, योब हा ऊस देशामध्ये राहत होता, तो सात्विक, सरळ, देवाला भिवून वागू, पापापासून दूर राहील, त्याच्याही धार्मिकतेचं जीवन आहे. आणि तो सकाळ संध्याकाळ आपल्या लेकरांना देवाच्या जवळ आठवण करत असे, त्याच्यासाठी बलिदान देत असे. आणि त्याचे धार्मिकतेच्या जीवनामध्ये तो जगत असताना त्याला असं वाटलं नाही की एका दिवसामध्ये पहिल्या अध्यायामध्ये एवढ्या पीडा मला ऐकाव्या लागतील किंवा पिढीला सामोरे जावं लागेल. जेव्हा त्याच्या लेकराची त्यांनी शेवटची बातमी ऐकली लेकराविषयी, त्यांनी पोशाख फाडला, त्यांनी डोक्यामध्ये राख फासली आणि तो राखेमध्ये जाऊन बसला असं म्हटलंय. काय त्या वेदना आहे, हा मानसिक वेदना.
आणि दुसऱ्या अध्यायापासून पुढे जर मी पाहायला गेलं तर त्याला शारीरिक वेदना झाल्या, म्हणजे पूर्ण अंगभर त्याच्या काय आहे, फोडे आहे. आडेकणी खाजवण्यासाठी खापरी घेतली असं म्हटलेलं आहे. एवढा धार्मिकचा व्यक्ती, राजासारखं जीवन जगणारा, राखेमध्ये येऊन बसतो आणि तरी त्याच्या धार्मिकतेमध्ये किंचित पण कमी पडली नाही. देवाचा आणि त्याच्या नात्यामध्ये कसलीच उणी आपल्याला दिसत नाही. तरी त्याही प्रसंगामध्ये तो असं म्हणतो पुढे चालून, माझी चामडी हाडात चिटकून अशी पडण्याच्या लागा जरी आली तर मी देवाला विसरणार नाही. आणि त्याच्या धार्मिकतेचं जीवन बघून योब 42 मध्ये म्हटलंय, देवाने त्याच्या दुःखाचा परिहार केला. बघा, लाजराला त्याच्या दुःखाचा परिहार झाला असं म्हटलं नाही, अलीशाबद्दल त्याच्या दुःखाचा देवाने परिहार केला असं म्हटलं नाही, पण ही देवाची योजना योबा संबंधाने अशी होती की त्याच्या दुःखाचा परिहार केला आणि देवाने त्याला दुप्पट आशीर्वादित केलं. धार्मिकतेचं जीवन जगते वेळेमध्ये व्यक्तीला त्रास होईल, वेदना होती, पण त्यातून सोडवायचं का नाही सोडवायचं देवाच्या हातामध्ये आहे. म्हणून जरी आपण देवाजवळ Prarthana करतो की देवा मला या त्रासातून, या वेदनेतून, या क्लेशातून.